अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
महाविकास आघाडीच्या महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी बंदचे आवाहन करण्यात आले आहे. कोपरगावमधील सर्व नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी तसेच महाविद्यालय, शाळा यांनी देखील शनिवारी बंद पुकारून बंदला पाठिंबा देत निषेध व्यक्त करावा व सामाजिक भावनेतून सहभागी व्हावे असे आवाहन कोपरगाव शहरात महाविकास आघाडीच्या वतीने यावेळी करण्यात आले आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, शरद पवार गट, राष्ट्रवादी व काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बदलापूरला जी 2-4 दिवसापूर्वी निंदनीय घटना झाली, मानवतेला काळीमा फासणारी घटना झाली, कोणताही संवेदनशील माणसाला त्याचं वाईट वाटणारच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजात चांगल्या वाईट प्रवृत्ती असतातच. आणि आजकाल हे पोर्न वेबसाईट वगैरे जे अश्लील वेबसाईट आलेले आहे, त्याच्यामुळे हे तरुण असो, म्हातारा असो किंवा अजून कोणी असो, त्या वेबसाईट पाहायची एकदा सवय लागली का त्याच्या मनात तेच घोळत असतं. त्याच्यामुळे तरुण किंवा कोणी असो तो वासनांध होऊन जातो. त्याला काही लहान मुलगी समजत नाही, म्हातारी बाई समजत नाही, काहीच समजत नाही, त्यांना आयावाहिनीची ओळखच राहत नाही. त्याच्यामुळे प्रथम मी तर म्हणाल आधी वेबसाईट बंद करायला पाहिजे, या अश्लील वेबसाईट. दुसरी गोष्ट, समाजात या चांगल्या वाईट प्रवृत्ती असतात, परंतु त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी जे पोलीस स्टेशन आहे, जे सरकार आहे, जे शासन आहे, त्यांनी जर कंप्लेंट घ्यायला जर 11-11 तास लावत असले अशा गोष्टीची, ज्या लहान मुलींवरती परिस्थिती हे झालेली, त्यांना स्वतःला मुलीबाळी नाही का? मग त्यांनी जर असे 11-11 तास त्या आईला उभं करून कंप्लेंटच घेत नाही, त्याच्यामुळे हा उद्रेक झालेला आहे खरा. नाहीतर याच्या पाठीमागे आधी महाराष्ट्रात अशा घटना काय देशात जास्त घटना घडलेल्या आहे, परंतु आणि विशेष म्हणजे ह्या 8 दिवसात अनेक ठिकाणी, अकोला असेल, सिन्नर असेल, अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहे. म्हणजे समाजात किती त्या प्रवृत्ती बळावत चाललेल्या आहे, त्यांना भीतीच राहिली नाही कायद्याची नाही शासनाची. कोणीतरी नेता येईल, आपल्याला पाठीशी घालील, आपल्याला सोडील, ही त्यांची भावना राहते. त्याच्यामुळे हे असं करण्याचं डेअरिंग त्यांचं होतं. त्याच्यामुळे महत्त्वाचं आहे बलात्काराच्या किंवा अशा गोष्टीच्या कायद्यात मूळ बदल केला पाहिजे, का 21 दिवसात त्याचा निर्णय लावून त्याचं फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी तर सरळ हात झटकले, याच्यात राजकारण आलं म्हणे. त्यांना लाज वाटायला पाहिजे का त्यांची जबाबदारी आहे, त्यांच्या राज्यात जर अशा घटना घडत असल्या तर त्यांनीच उलट पहिल्यांदा असा निषेध करून त्यांनीच या लोकांना आधी शिक्षा जाहीर केली पाहिजे. पण ते आंदोलकांवर लाठीचार्ज करतात. मुख्यमंत्र्याच्या पक्षाचा एक माणूस म्हणतो, एक नगराध्यक्ष असलेला माणूस जर म्हणतो त्या पत्रकाराला का जसं तू अशा काही बातम्या देते का जसं काही तुझ्यावरच बलात्कार झाला आहे, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट काय? म्हणजे यांची मानसिकता कशी आहे?
शिंदे असेल, फडणवीस असेल, अजित पवार असेल, यांना फक्त राजकारण, फक्त आम्हाला महाराष्ट्र ताब्यात द्या, सत्ता द्या, पैसे खायला मिळेल, बस याच्यावरच त्यांचं लक्ष आहे, दुसरं कशावर लक्ष नाही. आणि त्यामुळे हा बंद हा एक माध्यम आहे निषेध करायचा. आपल्या आता गांधीजींनी शिकवलं अहिंसेच्या मार्गाने हा निषेध करायचा असतो, त्याच्यासाठी मोर्चे असतात आपले किंवा बंद असतात. पण हे वानझोटीच निषेध करून काही उपयोग नाही असं माझं स्वतःचं मत आहे पर्सनली. कारण मग त्यांना माहिती आहे हे जे गुन्हेगार असतात किंवा शासन जरी असलं त्यांना माहिती आहे का हे करून करून काय करणार, बंद पुकारणार, मोर्चा काढणार, मूक मोर्चा काढणार, लईच उडून टोला मारलं तर थोडीफार दगडफेक करणार, याच्या पलीकडे काही होत नाही. आणि आपण पण रस्त्यावर जमतो, हे सगळे उद्योग करतो आणि नंतर जो तो ज्या त्याच्या घरी. समाजाने मुळात जागृत झालं पाहिजे. पक्ष संघटना ज्या असतील, फक्त राजकारण राजकारण आपल्याच पक्षाचा झेंडा मिरवायचा, पण या समाज भावनेकडं सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि समाजात कशी जागृती निर्माण होईल हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि सगळ्या नागरिकांना विनंती आहे का बुवा हे माणुसकी म्हणून या सगळ्या बंदला तुम्ही पाठिंबा द्या आणि आवर्जून शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं 24 तारखेला उपस्थित राहा. आणि फडणवीसचाच नाही, नुसते सगळ्या शिंदेला तर लाजच वाटली पाहिजे, त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे. फडणवीस जरी गृहमंत्री असले तर सगळे शिंदे चालवतो, सगळ्या गोष्टी शिंदे, अजित पवार आणि तिघांनी राजीनामा द्यायला पाहिजे पहिल्यांदा. मुळात राज्यपालांनी हे सरकार बरखास्त करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याच्यामुळे ते काही ते बिनलाजे ते काही देणार नाही, तेच उलट म्हणतात का याच्यात राजकारण आणलं, अमुक झालं धमुक झालं, त्यांना काय भावना राहिलेली नाही, त्यांना फक्त राजकारण करायचं आहे. त्याच्यामुळे माझी सर्व नागरिकांना कोपरगावच्या विनंती आहे का आपल्या जर आपल्या घरात पण मुलीबाळी आहे, लेकी सुना आहे, तर त्यांच्यासाठी किमान काहीतरी बुवा जागृती होईल याच्यासाठी तरी या बंदला पाठिंबा देऊन सगळ्या नागरिकांनी शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं 24 तारखेला हजर राहून निषेध व्यक्त करावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जसं सगळा महाराष्ट्र ज्या घटनेसाठी पेटून उठलाय, ज्या 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालाय, एक 6 वर्षाची बदलापूर येथे, आणि काल रात्री म्हणजे अजून आपण त्याच घटनेसाठी ती घटना उचलून धरली आपण सर्व महाराष्ट्राने. आणि काल पुन्हा एक टीव्हीवर बातमी पाहिली, आदिवासी वसतिगृहातल्या मुलींचा सौदा केला गेला, त्या मुलींना पुन्हा त्यांच्या काय मालकांच्या त्या महिलांच्या मालिश करण्यासाठी, घरकामासाठी, झाडू पोछासाठी त्या आदिवासी मुलींचा पण उपयोग केला गेला. जर मला हे म्हणायचं की हा राष्ट्र महाराष्ट्र स्वराज्याची स्थापना आमच्या शिवबा राजांनी केली, त्यांनी शत्रूच्याही स्त्रीला सन्मानाने परत पाठवलं आणि त्या राज्यात अशा घटना घडताय, खूप निंदनीय, लाज आणणारी ही गोष्ट आहे. आणि असं असूनही आमचं सरकार म्हणतं की आम्ही कुठल्या तरी एका अपराधाला फाशी केली. कोणत्या घटनेवर, कुठल्या विषयावर, कुठल्या आरोपाला तुम्ही फाशी दिली आधी हे पण सांगा मला. पण आत्तापर्यंत कधीही कुठल्याही आरोपीला शिक्षा झालेली नाहीये. मग कशासाठी तुम्ही गर्भलिंग निदान चाचणीवर बंदी आणली मला सांगा. पूर्वी कुटुंबात हुंडाबळीच्या केसेससाठी महिलांना हा जन्म नको होता स्त्रीचा, आणि आज पुन्हा बाहेरच्या व्यक्तींकडून ह्या अशा स्त्रिया, म्हणजे वयस्कर स्त्री काय आणि डायपर मधली मुलगी काय, कोणी सुरक्षित नाहीये. मग का गर्भलिंग निदान चाचणी तुम्ही बंद केली? एकीकडे तुम्ही महिला दिन साजरे करतात, अहो शिवराजांचे तुम्ही एवढी मोठी शिवजयंती उत्सव साजरा करताय, ह्या महाराष्ट्रात अशा घटना घडताय याच्यावर बोला ना. मग मला म्हणायचं आहे सरकारला, पुन्हा महिला दिन साजरा करून उगाच स्वतःची वाहवा करू नका. लाडकी बहीण म्हणून राख्या बांधत फिरताय, पण तुमची ही लाडकी कन्या सुरक्षित नाहीये, याच्यावर कोण बोलणार? मला चित्राताई वाघ वगैरे ज्यांनी आतापर्यंत खूप बाईट दिलाय त्यांनी हा मुद्दा उचलून धरा ना. मग ती मुलगी गर्भात मेलेली काय वाईट आहे? निदान त्या आईला सुरक्षित राहील ना की आपल्याला मुलगी नाहीये. पण मुलगी असून जर ती बाहेर पाठवून ती सुरक्षित नाहीये, आम्ही सुद्धा धास्तावलोय. आता कसं काय पुढे मुलींना बाहेर शिक्षणाला पाठवणार, मुलगी शाळेत नाही पाठवणार? आणि कुठली आदर्श शाळा की तिथे स्वच्छतेसाठी मुलींना न्यायला पुरुष असतो, ही कुठली तुमचं न्यायव्यवस्था आहे? कुठल्या शाळेचा असा नियम आहे? जर स्वच्छतेसाठी तर महिलांनाच नेमलं गेलं पाहिजे होतं. मुळात तिथं पुरुष नकोय. पुरुष असेल ना अशा मुलींसाठी तो गेटवर वॉचमॅन म्हणून हवा होता. हे सर्व सर्व चुकीचं आहे. मी ह्या सरकारचा निषेध करते. आणि जर मला समाजातल्या सर्वांना सांगणं हेच आहे विनंती करून की आपण समाजाचं देणं लागतो. आपल्या आई बहीण माता कुणीही सुरक्षित नाही आणि त्यासाठी या पाठिंबा द्यावा बंदला आणि महाविकास आघाडीच्या बंदला सर्व समाजाने पाठिंबा द्यावा.
झाला त्याबद्दल मी सर्वप्रथम महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या वतीने आपल्या या ठिकाणी स्वागत करतो. समस्त देशाला हादरून सोडणारी आणि महाराष्ट्राला त्या ठिकाणी काळीमा लावणारी घटना बदलापूर येथे 2 दिवसापूर्वी उघडकीस आली. घटना ही आधीच घडली, परंतु ती उघडकीस उशिरा आली. त्या मुलीने तिच्या आईकडे त्रास होतोय म्हणून तक्रार केल्यानंतर त्या घटनेला त्या ठिकाणी वाचा फुटली. आमच्या मित्रपक्ष असलेला उद्धव ठाकरे सेनेचे प्रवक्ते आहेत वाणी, ॲडव्होकेट वाणी, त्यांनी त्याच्यावर लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये त्या परिसरामध्ये जागरूकता झाली आणि मग एक तीव्र आंदोलन त्या भागामध्ये त्या ठिकाणी झालं. त्याला कारणही असं होतं की घटना घडल्यानंतर त्या मुलीची प्रेग्नंट आई पोलीस स्टेशनला पालक बाकीचे गेल्यानंतर 12 तास त्या ठिकाणी 11 ते 12 तास गुन्हा नोंद करून घ्यायला लागले.
आणि मग त्यानंतर आंदोलन झालं. आंदोलनानंतर मोठा जनक्षोभ झाला, लोक ऐकायला तयार नव्हते, कडक कायद्याची मागणी त्या ठिकाणी झाली आणि पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे प्रशासनाने लाठीचार्ज केला आंदोलनावर आणि ते आंदोलन चिरडून टाकायचा प्रयत्न केला. वास्तविक अशा घटना अलीकडच्या काळामध्ये हे महायुतीचं सरकार आल्यापासून फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये होत आहे. या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी फक्त राजकारण करण्यामध्ये रस आहे, पक्ष फोडण्यामध्ये रस आहे, संघटना फोडण्यामध्ये रस आहे. परंतु हे यांच्या पदाला मग ते मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस असतील, ही लोकं फक्त राजकारण त्या ठिकाणी करतायत. मुळामध्ये गुन्हा दाखल करायला उशीर का झाला याची सत्यता जेव्हा बाहेर आली तेव्हा संबंधित शाळेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीच्या जनकल्याण समितीचा जिल्हाध्यक्ष आहे ठाण्याचा, त्याचा भाऊ भारतीय जनता पार्टीचा बदलापूरचा शहर अध्यक्ष आहे. मग ही कारणं होती का की ज्याच्यामुळं तुम्ही ती गुन्हाच त्या ठिकाणी नोंद करून घेत नव्हते? आणि आता गुन्हा नोंद केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जेव्हा हा सगळा प्रकार झाला त्यातून अनेक घटना उघडकीस येतात. आजच कोल्हापूरला एक घटना झाली, काल अकोल्यामध्ये 6 मुलींचा विनयभंग त्या ठिकाणी झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रात कोल्हापूरला तर आज लाडली बहीणची ती काय योजना आहे त्यांची, लाडली बहिणीच्या निमित्ताने त्यांनी कोणती यात्रा काढली ती? उपमुख्यमंत्री मागच्या 5 महिन्यामध्ये 146 अत्याचाराच्या घटना घडल्या, 257 विनयभंगाच्या घटना घडल्या, त्या मुख्यमंत्र्याच्या ठाणे जिल्ह्यात घडल्या. मग यांनी निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी धनशक्तीचा वापर करायचा, धाकटदापशा करायचा, विरोधी पक्षाच्या लोकांना, व्यापाऱ्यांना, उद्योजकांना धमकवायचं आणि आमच्या मागं फार जनाधार आहे असं दाखवायचं, पैशाच्या मस्तीतून मोठमोठ्या रॅल्या करायच्या आणि हे करत असताना महाराष्ट्राच्या आया बहिणी या ठिकाणी सुरक्षित नाही. आणि विशेष म्हणजे एका सुरत भाजपचे असतील, शिंदे सेनेचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे लोक असतील, ही सगळी लोक याच्यामध्ये काही काही पदाधिकाऱ्यांची वक्तव्य समोर आली की याच्यामध्ये राजकारण आहे, बाहेरची माणसं आणलेली. आज सगळीकडं समाज माध्यमांवर त्या ठिकाणी यादी जी प्रदर्शित झाली, जेवढ्या म्हणून लोकांना अटक केली गेली, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, ती सगळी बदलापूरची लोक आहेत. आणि बाहेरचे म्हणजे कोण? या महाराष्ट्रातले एखाद्या गावात एखादी जर संवेदनाशील घटना झाली, उद्या कोपरगावला जर काही अत्याचार झाला तर मग संगमनेरच्या माणसांनी इथे यायचं नाही, सिन्नरच्या माणसांनी, येवल्याच्या माणसांनी यायचं नाही निषेध करायला. बाहेरची म्हणजे काय, ही काय बाहेर देशातून आलेली लोक आहेत? ह्याच राज्याचा भाग असलेली लोक जेव्हा हे करतात, तुम्ही त्यांना स्थानिक आणि बाहेरचं असं स्वरूप त्या ठिकाणी देतात. मुळामध्ये उद्धवसाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी शक्ती हा कायदा त्या ठिकाणी आणला होता. 2020च्या कॅबिनेटमध्ये तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने शक्ती कायद्यामध्ये असं त्याच्यामध्ये होतं की अशा प्रकारचे जे गुन्हे करतील त्यांना तात्काळ शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि फाशीच्या शिक्षेचे सुद्धा त्याच्यामध्ये रेकमेंडेशन होतं. आज 3 वर्ष झाले तो कायदा केंद्र सरकारकडं प्रलंबित आहे. मग केंद्रामध्ये सरकार कोणाचं आहे? 3 वर्षापासून तुम्ही राज्यामध्ये सगळे कायदे त्या ठिकाणी देशातले बदलले, कायद्यांची नावं केली, अमकी न्याय संहिता तमकं आहे, पूर्वी जे क्रिमिनल लॉ होते, एव्हिडन्स होता, ती तुम्ही इंग्रजी नावं बदलले, परंतु ह्या देशातला हिंदुस्थानचा जो नागरिक आहे त्या नागरिकाला न्याय देण्याकरता तुम्ही कायद्यामध्ये काय तरतुदी केल्या? महाराष्ट्रासारख्या सरकारने आंध्र प्रदेशच्या धर्तीवर जो शक्ती कायद्याचा मसुदा पाठवून आज 3 वर्ष झाले, तोच जर कायदा केला असता तर गुन्हेगारांना जरब बसली. हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराजांनी बलात्कारांना चौरंगाची शिक्षा त्या ठिकाणी दिलेली. हा महिलांचा आदर करणारा महाराष्ट्र आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला साबार साडी चोळी देऊन पाठवणारा महाराष्ट्र आहे. महिलांचं स्त्रियांचं रक्षण करणारा महाराष्ट्र आहे. कठोर शिक्षा देणारा महाराष्ट्र आहे. आणि असं असताना हे कोण गुलाबी यात्रा काढतं तर कोण आणखी यात्रा काढतं, हे सगळं या महाराष्ट्रात चालू असताना जर आया बहिणी सुरक्षित नसतील, आमच्या काही भगिनींनी त्याच्याबद्दल सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आमच्या लाडक्या बहिणीचं तुम्ही आधी संरक्षणाची योजना प्रत्येक सरकार देतं, जनउपयोगी योजना देतं, लोकांकरता देतं, ते काय कोणी कोणाच्या खिशातून पैसे देत नाही, ही जनताच कर रूपाने त्या ठिकाणी पैसे देत असती, त्यातून ते सरकार त्या ठिकाणी योजना देतं. सरकार बदलत असतात, पुढचं सरकार त्याच्यामध्ये वाढ करूनही देतं. मुद्दा तो नाही, मुद्दा हा आहे की या महाराष्ट्रातल्या लेकी बाळींचं रक्षण तुम्ही करण्याला समर्थ आहात का? तर याचं उत्तर नाही असं आहे. म्हणून हा उद्धव साहेबांनी, शरद पवार साहेबांनी आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या आमच्या मित्रपक्षांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदचं 24 तारखेला आवाहन केलं आहे. माझी कोपरगाव शहरातल्या सगळ्या सामाजिक संघटना, सगळे सामाजिक घटक, सगळे शैक्षणिक संस्थांचे चालक, सर्व व्यापारी बांधव, उद्योजक, डॉक्टर, वकील, इंजिनियर यांना या निमित्ताने विनंती, आपल्या गावामध्ये काही सामाजिक तणाव झाला तर आपण हिरिरीने त्या ठिकाणी पुढे येतो. बदलापूर हे आपलं गावच समजून आपल्या गावात भविष्यात अशी घटना घडू नये, जे कोणी लोक अशा विचाराचे असतील भविष्यात आपल्याही गावामध्ये ही घटना घडू शकते. त्याकरता आजच घटना घडायची वाट न पाहता मोठ्या एकीचं प्रदर्शन आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी करायचं आहे. म्हणून माझी सगळ्या घटकांना या ठिकाणी विनंती आहे की आपण तर जबाबदार नागरिक आहात शहराचे, तालुक्याचे, आपण तर आपली दुकानं व्यवसाय त्या दिवशी बंद ठेवतालच, पण निव्वळ तो बंद न ठेवता माझी सगळ्या सामाजिक संघटनांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या तिथे आम्ही 10 वाजता सगळ्या संघटनांनी तिथं आमच्या माता भगिनी महिला असतील सगळ्यांनी या विषयाला पाठिंबा देण्याकरता आणि याचा निषेध करण्याकरता त्या ठिकाणी यावं. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने 24 तारखेला आम्ही बोलूच, पण मी या राज्य सरकारच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सपशेल अपयशी ठरलेले आहेत कायदा व सुव्यवस्था सांभाळायला, त्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
संपूर्ण महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशामध्ये जे आज <clears throat> महिलांच्या बाबतीमध्ये अराजकता माजलेली आहे, शासन काय करतंय, गृह विभाग काय करतोय, हा फार मोठा फार प्रश्नचिन्ह आहे. आपल्याला माहीत असेल उरणची यशस्वी शिंदीची हत्या झाली, त्याच्यानंतर डॉक्टर मोमिता देबबान अत्यंत क्रूरपणे तिच्यावर अत्याचार करून कलकत्त्यामध्ये मानवाला, प्रत्येक समाजाला, प्रत्येक मानवाला लाजवेल, प्रत्येक माणसाला लाजवेल अशी ती घटना घडली. आणि दुर्दैवाने 2 दिवसापूर्वी बदलापूरला 2 लहानशा मुली, एक 4.5 वर्षाची, एक 6.5 वर्षाची, ह्या 2 मुलींना का जो व्यक्ती तुम्ही तिथं कामाला ठेवला तो का त्याचे 3 लग्न झालेले आहेत आणि कोणत्याही प्रकारच्या त्याच्याकडून माहिती घेतलेली नाही, त्याच्याकडून पोलीस व्हेरिफिकेशन घेतलेलं नाही, अशा लोकांना तुम्ही तिथं नोकरीला ठेवलं आणि त्यांनी क्रूरपणे अत्यंत 2 बालिश लहान मुलींवर अत्याचार केला. आणि दुर्दैवाने ते पालक ओरडत होते, 10-11 तास गेले, आपण सगळ्यांनी मीडियामध्ये बघितलं. परंतु ह्या ज्या घटना आहेत ह्या मानवतेला 100% काळीमा फासणाऱ्या घटना आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण जी मुलगी तिच्यावर अत्याचार झाला ती कदाचित आपली मुलगी असेल, आपली बहीण असेल, ज्या मातेवर अत्याचार झाला, आज मांजरीमध्ये 4 दिवसापूर्वी अशीच घटना घडली, माझ्या नात्यातली ती संबंध आहे, 67 वर्षाची महिला सुमनबाई विटनोर, तिच्यावर 67 वर्षाची महिला फक्त 20,000 करता तिचं तोंड दाबून, नरडा दाबून, तोंड जाळून तिचा हत्या करण्यात आलेली. अशी जर प्रवृत्ती बळवत असेल तर याच्याकरता समाजाचं काही देणं लागतं. समाजाने प्रत्येकाने आपल्याच घरात ही घटना घडलेली आहे अशी मानसिकता ठेवून महाविकास आघाडीने जो निर्णय घेतलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद पाळायचा, त्याचा उद्देशच तो आहे. ही अत्याचार जिनी सहन केला, ज्यांच्यावर अत्याचार झाला, ह्या माझ्याच कुटुंबातल्या होत्या. तो व्यापारी असेल, तो एखादा डॉक्टर असेल, एखादा वकील असेल, शेतकरी असेल किंवा आमचा शिवसैनिक असेल, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांचा मुलगा मुलगी असेल, आमच्या घरातल्या व्यक्तीवर अत्याचार झाला, ह्या भावनेने ह्या महाविकास आघाडीने बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये कोणाचं नुकसान व्हावं, किंवा व्यापाऱ्यांना माहिती 90% लोक त्याचे त्याचे फिक्स असतात, घेणारे एका दिवशी उशिरा येतील, कोणाचंही नुकसान होण्याची मानसिकता नाही. पण माणुसकी म्हणून आपण या मातीत जन्मलो, या कुटुंबासाठी यांच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, यांच्यासाठी काहीतरी देणं लागतं म्हणून पक्षप्रमुख उद्धव साहेब असतील, थोरात साहेब असतील, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवले की 24 तारखेला महाराष्ट्रामध्ये बंद पाळून या सर्व घटनांचा तीव्रपणे निषेध या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. आणि त्या दृष्टीने आपण आजची ही पत्रकार बोलवली आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही कोपरगावच्या सगळे व्यापारी नागरिकांना, शाळेच्या संस्थानिकांना, संस्था चालकांना विनंती करणार आहोत का 24 तारखेला आपण प्रत्येकजण या निषेधासाठी बाहेर येऊन आपलं दुकान बंद ठेवून आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या याला कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावं आणि साथ द्यावी एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परवा जे आवाहन केलेलं आहे बंदचं, याला जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा हे मी काँग्रेसतर्फे व महाविकास आघाडीतर्फे सर्वांना विनंती करतो आपल्या माध्यमातून. आणि ही जी घटना झालेली आहे, ही घडलेली आहे बदलापूरमधली, ही अतिशय निंदनीय आहे, काळीमा फासणारी आहे महाराष्ट्राच्या प्रशासनाला. माझं सर्वांना आव्हान आहे की आपण आपल्या माध्यमातून मी आव्हान करतो सर्वांना की कडकडीत बंद पाळून प्रशासनाला आणि पोलीस गृह विभागावर वचक असावा आणि मंत्र्यापर्यंत ही बातमी जावी की हे कडकडीत बंद पाळला गेलेला आहे अख्ख्या महाराष्ट्रात आणि तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे जनतेने. तर याकडं चांगलं लक्ष द्यावं आणि जनतेने सुद्धा कडकडीत बंद पाळावा हीच मी नम्र विनंती करतो.